नमस्कार, किमंतू लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आडनावांचा इतिहास या मालिकेतील आजचा आपला 46वा भाग. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत सोमवंशीय क्षत्रिय कासार समाजाची 24 गोत्र आणि 147 आडनाव. आता 24 गोत्र आणि 147 आडनावच का? तर जी माहिती आपल्याला मिळाली, जी अधिकृत आहे, जी खात्रीशीर आहे, तेवढीच आपण या व्हिडिओमध्ये सांगतो आहोत. याच्या व्यतिरिक्त पण जरूर अजून जास्त आडनाव असणार आहेत 147 पेक्षा. गोत्र पण कमी जास्त होऊ शकतात, मागे पुढे होऊ शकतात, परंतु आपण त्याची खात्री करून घेऊ शकत नाही किंवा अधिकृत तपासून पाहू शकलेलो नाही आहोत, म्हणून आपण ती आडनावं किंवा गोत्र या व्हिडिओमध्ये घेतलेली नाहीत. या व्हिडिओमध्ये असं पण होऊ शकतं की एखाद्या गोत्रामध्ये आडनावच नाही आहेत. बऱ्याचदा आपण पाहतो की मागच्या काही भागांमध्ये असं झालेलं आहे की गोत्राचं नाव आहे पण त्याच्या अंतर्गत एकही आडनाव सापडलेलं नाहीये. याचा अर्थ आडनाव नसेल असं नाही किंवा गोत्र खोटं आहे असं नाहीये, ते आपल्याला तपासता आलेलं नाही. तर एखाद्या व्यक्तीचं ते गोत्र असेल आणि तिचं आडनाव असेल आणि त्या गोत्राच्या अंतर्गत आलेलं नसेल तर कृपया आपण खाली प्रतिक्रियेमध्ये नोंदवावं, जेणेकरून सोमवंशीय क्षत्रिय कासार समाजाची उत्पत्ती आणि जातीचा इतिहास हा व्हिडिओ जेव्हा आपण भविष्यात बनवू त्यावेळेला या गोष्टी त्याच्यामध्ये नव्याने ऍड करता येईल. आता आपण आत्ताच मी म्हणालो तसं की एक व्हिडिओ आपण नवीन बनवणारच आहोत पूर्णपणे सोमवंशीय क्षत्रिय कासार जातीचा इतिहास सांगणारा आणि उत्पत्ती सांगणारा. त्यामुळे इथे या व्हिडिओमध्ये आता आपण ती प्रस्तावना करण्यामध्ये विनाकारण वेळ वाया दडवणार नाही आहोत. त्याचं कारण हे आहे की मागच्या काही व्हिडिओमध्ये बऱ्याच मित्रांनी असं म्हणलं की सर प्रस्तावना सांगू नका, जेव्हा नवीन व्हिडिओ येईल त्या व्हिडिओमध्ये ती गोष्ट येईलच. त्याच्यामुळे काय होईल की हे व्हिडिओ थोडेसे आटोपशीर आणि कमी वेळात बनायला मदत होईल आणि ऐकायलाही समोरच्या व्यक्तीला मदत होईल. त्यामुळे आपण प्रस्तावना किंवा जातीचा इतिहास पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. इथे फक्त गोत्र आणि आडनावं एका मागोमाग एक आपण वाचणार आहोत आणि समजून घेणार आहोत. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहत आहात Kimantu live YouTube channel. पहिलं जे गोत्र आहे ते पहिलं गोत्र आहे अत्री. याच्यामध्ये आडनावं येतात आहेर, उंडे, कुंडप, गंभीर, नवले, नाईक आणि रांगोळे. गोत्र क्रमांक 2 वत्स उर्फ चौ. यामध्ये आडनाव आहेत खंडगोरे, गोरे, त्रिभुने, भांडारकर उर्फ झरकर, भोपले आणि शिरापुरे. गोत्र क्रमांक 3 विभांडिक. आडनाव आहेत कोरडे, धोपटे, भुजबळ, लाने, सिलवंत आणि हाजिरे.
गोत्र क्रमांक 4 भृग. आडनाव आहेत कदे, चांगुने, चिंगनार, जगधने, ढवण आणि मोहिरे. गोत्र क्रमांक 5 पराशर. आडनाव आहेत आक्कर, इटकर, किवडे, दिवाकर, लोखंडे आणि विभूते. गोत्र क्रमांक 6 कौशिक. आडनाव आहेत गांडुळे, चिमनपुरे किंवा चिमटे, मुने, मेने, सरोदे आणि हलगे. गोत्र क्रमांक 7 शौनक. आडनाव आहेत अंधारे, कडुसकर, पडुसलेकर, वराडे, व्यवहारे आणि सिंगोरे. गोत्र क्रमांक 8 वाशिष्ठ. आडनाव आहेत आडेकर, आष्टेकर, पनगुजरे, पानपट, पीर किंवा वाघ. गोत्र क्रमांक 9 काश्यप. आडनाव आहेत खरट, जुनकर, ढोले, दशमुखे, पतुरकर आणि साधे. गोत्र क्रमांक 10 भारद्वाज. आडनाव आहेत गोडबोले उर्फ पोकळे, चाळसे, दहिबाते, दहीवाले, शेटे आणि सोळंकर. गोत्र क्रमांक 11 गर्ग. आडनाव आहे डंबीर, डांगरे, वारसकर, यंदे, विश्वंभर आणि सेंडे. गोत्र क्रमांक 12 च्यवन. आडनाव आहेत अवेकर, अंबोरे, आदमाने, कुंकर्ण, तंटक आणि मुरुडकर. गोत्र क्रमांक 13 गालवजे. आडनाव आहेत आवाने, अन्वेकर, चुटके उर्फ चिमटे, जतकर, दोडे, धुमाळ आणि पालकर. गोत्र क्रमांक 14 मांडला. आडनाव आहेत आमले, कुडके, डंबाळे, तांबट, ताजरे आणि धारकर. गोत्र क्रमांक 15 अग्निरस्थ. आडनाव आहेत चांदोडकर, डोंगरे, भाळवणकर, मुळे, वडगावकर, होरडे उर्फ होरणे. गोत्र क्रमांक 16 कपी. आडनाव आहे चौथे, मावळे, माहूरकर, मोहोळकर, साळवे आणि सासवडे. गोत्र क्रमांक 17 शांडिल्य. आडनावे कानडे, कोपटकर, कोमटे, झुटिंग, डिमके, निंबाळकर आणि हरपले. गोत्र क्रमांक 18 कौंडिन्य. आडनाव आहेत घरमोडे, दरुपकर, महेंद्रगे उर्फ महेंद्र, सुपेकर, हुलजुते, हुळसिंगी.
गोत्र क्रमांक 19 गौतम, आडनाव आहेत गोहंगे उर्फ हुंगे, डिक्कर, पाथरकर, रासने, वेळापुरे आणि सातपूत. गोत्र क्रमांक 20 वकाल दलाभ्य, आडनाव आहेत कंदले उर्फ कंदलकर, काटकर, कोळपकर, खुटापळे, खुटाळे, मंगरुळकर. गोत्र क्रमांक 21 जमदग्नी, आडनाव आहेत अंदुरे, कुहिरे, झंझरके, दगडे, मांगले आणि मांगुळकर. गोत्र क्रमांक 22 शालाक्ष, आडनाव आहेत उदगीर, उदगे, उमाळकर, गाडेकर, गाडवे, धामणीकर आणि महाजन. गोत्र क्रमांक 23 भार्गव, आडनाव आहेत काळे उर्फ कोळे, तिवाटणे, देखणे, मुरकंदे, रोकडे आणि वैद्य. शेवटचा गोत्र क्रमांक 24 मार्कंडेय, आडनाव आहेत केवदे उर्फ केवळेकर, कोकिळ, गोसावी, टंकसाळे, टंगे, निगुरकर आणि यौवनकर. ही आपण आतापर्यंत वाचली गोत्रवार सोमवंशीय क्षत्रिय कासार समाजाची आडनाव. आता आपण काय करूयात, ही सगळी जी आडनाव आहेत ही सगळी आडनावं आपण मराठी वर्णमालेप्रमाणे अ ब क ड एक साथ वाचूयात. त्याच्यामुळे काय होईल की आपल्याला आडनावं कळायला मदत होईल की कोणती आडनावं या यादीमध्ये आहेत आणि कोणती आडनावं नाही आहेत. कारण वर्णमालेप्रमाणे वाचलं की अ, इ, क अशी आडनावं आपण वाचली की एखादं अ मधलं आडनाव नसेल आणि आपलं आडनाव अ ने चालू होत असेल तर आपल्याला समजायला मदत होईल की हे आडनाव या यादीमध्ये नाहीये, हे यादीमध्ये असायला पाहिजे. जर या यादीमध्ये एखादं आडनाव नसलेलं आपल्याला आढळून आलं तर नेहमीप्रमाणे प्रतिक्रियेमध्ये मला कळवा, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ते आडनाव ऍड करूयात. त्याचबरोबर एखादं गोत्र नसेल किंवा एखादं आडनाव गोत्राशी जुळत नसेल किंवा गोत्र आहे पण त्याच्यात ते आडनाव सम्मिलित केलेलं नसेल तर तेही लक्षात आणून दिलं तरी चालेल. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय करूयात की ते आडनाव त्या गोत्राशी संबंधित आपल्या यादीमध्ये, आपल्या डेटाबेसमध्ये आपण ऍड करूयात. चला तर मग आडनावांची यादी वाचूयात. सोमवंशीय क्षत्रिय कासार समाजाची 147 आडनाव. पहिलं जे आडनाव आहे ते आहे अंदुरे, अंधारे, अंबेकर, अंभोरे, आक्कर, आवडेकर, आदमाने, आमले, आवाने, अन्वेकर, आष्टेकर, आहे. इटकर, उंडे, उदगीर, उदगे, उमाळकर. कंदले उर्फ कंदलकर, कडुसकर, कधे, काटकर, कानडे, काळे उर्फ कोळे, किवडे, कुंकर्ण, कुडके, कुंडप, कुहिरे, केवदे, केवळेकर, कोकिळ, कोपटकर, कोमटे, कोरडे, कोळपकर.
खंडगोरे, खरट, खुटापळे, खुटाळे. गंभीर, गांडुळे, गाडेकर, गाढवे, गोडबोले उर्फ पोकळे, गोरे, गोसावी, गोहंगे, हुंगे, घरमोडे. चांगुने, चादोडकर, चाळसे, चिंगनार, चिमनपुरे उर्फ चिमटे, चुटके उर्फ चिमटे, चौथे. जगधने, जतकर आणि जुन्नकर. झंझरके, झुटिंग, टंकसाळे, डंबाळे, डंबीर, डांगरे, डिक्कर, डिमके, डोंगरे, ढवण, ढोले, तंगे, तंटक, तांबट, ताजरे, तिवाटणे आणि त्रिगुणे. दगडे, दरुपकर, दशमुखे, दहिवभाते, दहीवाले, दिवाकर, देखणे, दोडे, धामणीकर, धारकर, धुमाळ, धोपटे, नवले, नाईक, निंबाळकर, निगुरकर, पडसुलेकर, पतुरकर, पनगुजरे, पाथरकर, पानपट, पालकर, पीर, भांडारकर, झरकर, भाळवणकर, भुजबळ आणि भोपले. मंगरुळकर, महाजन, महिंद्रगे उर्फ महिंद्र, मांगले, मांगुळकर, मावळे, माहूरकर, मुने, मुरकंदे, मुरडकर, मुळे, मेने, मोहिरे, मोहोळकर, यंदे, योवनकर, रांगोळे, रासने, रोकडे, लाने, लोखंडे. वडगावकर, वराडे, वाघ, वारसकर, विभूते, विश्वंभर, वेळापुरे, वैद्य, व्यवहारे, शिरापुरे, शेटे, सरोदे, सातपूत, सादे, साळवे, सासवडे, सिंगोरे, सिलवंत, सुपेकर, सेंडे, सोळंकर. हरपले, हळगे, हाजिरे, हुलजुते, हुळसिंगे, होरडे उर्फ होरणे. नेहमीप्रमाणे आपण इतिहास थांबवूयात. सोमवंशीय क्षत्रिय कासार समाजाची जर आपल्याला माहिती पूर्ण हवी असेल तर हा व्हिडिओ त्याच्यासाठी नाहीये. जसं मी म्हणलं तसं आपण एक नवीन उत्पत्ती आणि जातीचा आढावा घेणारा किंवा माहिती सांगणारा व्हिडिओ नवीन बनवणारच आहोत, पूर्णपणे वेगळा, किंवा एखादी मालिका पण होऊ शकते तिथे, त्याच्यामध्ये सोमवंशीय क्षत्रिय कासार समाजाबद्दल अधिकची माहिती येईल. इथे आपण फक्त गोत्र आणि आडनाव समजून घेऊयात, जेणेकरून आपल्याला या समाजाची समाजशास्त्रीय जडणघडण माहीत व्हायला मदत होईल. हाच एवढा फक्त या व्हिडिओचा हेतू होता.
नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आवर्जून कळवा, कारण आपण जे काही प्रशंसेचे दोन शब्द बोलतात तेच नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा असतात. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर आवर्जून लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतु लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन अभ्यासपूर्ण व्हिडिओ आपल्याला ऐकता पाहता येतील. हे अशा प्रकारचे संशोधनपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. त्यामुळे आपल्या चॅनेलचा आशय आणि विषय जर आपल्याला आवडत असेल तर यथाशक्ती आपल्याला जेवढी देणगी देता येईल ती देणगी स्वरूपामध्ये आपण गुगल पेच्या माध्यमातून, सुपर थँक्सच्या माध्यमातून, यूट्यूबच्या मेंबरशिपच्या माध्यमातून मदत करू शकता. ज्याही माध्यमातून आपल्याला मदत करता येईल अवश्य करावी ही विनंती. इतिहासाचं हे असंच वस्तुनिष्ठ मूल्यमापन, चिकित्सक विश्लेषण आणि तर्कशुद्ध विवेचन ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतु लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जगदंब.